पाण्याचा दुष्काळ असला तरी जिद्दीने हट्ट पूर्ण करण्याचे कसब माण तालुक्यातील सेवानिवृत्त सहाय्यक पोलीस निरीक्षकानं दाखवलंय. नरवणे येथील चंद्रकांत बागल यांनी खडक फोडून अडीच एकरात फळबाग जोपासली आहे. या कष्टाचे चीज होऊन आता उत्पन्न मिळू लागल्यानं त्यांचा चेहरा आनंदानं खुलून गेलाय. पोलीस खात्यात नोकरी करून सेवानिवृत्त झाल्यानंतर चंद्रकांत बागल यांनी खडकाळ माळ फोडून जमीन सपाट केली आणि त्या उघड्या माळरानावर कमी पाण्यात मळा फुलवलाय. माणसारख्या दुष्काळी भागात अनेक शेतकऱ्यांनी यशस्वी शेती करत फळबागा फुलवून दाखवल्यात. त्याचेच अनुकरण करून आपली शेती करण्याचा छंद चंद्रकांत बागल यांनी जोपासलाय. कमी पाण्यात कोणतं फळ पीक येऊ शकतं याचा अभ्यास करून आंबा, सफरचंद आणि लिंबाची बाग लावली. तीन वर्षांपूर्वी लावलेल्या आंब्याच्या बागेनं आता उत्पादन देणं सुरू केलंय. या बागेतून आतापर्यंत सुमारे अकराशे किलो एवढ्या मोठ्या प्रमाणात त्यांनी आंब्याची निर्यात केली आहे. सध्या पाण्याअभावी हताश होणारे शेतकरी तसेच बेरोजगार तरुणांपुढे चंद्रकांत बागल यांनी या बागेच्या माध्यमातून एक आगळावेगळा आदर्श निर्माण केलाय. आपल्या या खडतर प्रयत्नांबद्दल व मिळालेल्या यशाबद्दल श्री बागल काय म्हणाले ते पाहूया.
माझे नाव चंद्रकांत श्रीराम बागल, रिटायर्ड इन्स्पेक्टर, मुक्काम पोस्ट नरवणे, तालुका माण, जिल्हा सातारा. अठ्ठावन्न वर्ष पोलीस सेवा इमान इतबारी करून लहानपणापासूनच एक शेतीचा छंद असल्याकारणाने ह्या वसाड रानामध्ये काय करावं हे सर्व्हिसमध्ये असतानाच माझे विचार चालू होते. अनेक ठिकाणी सर्व्हिस केल्यामुळे शेवटचे ए पी आय म्हणून मी सिंधुदुर्ग पोलीस हेडक्वार्टर या ठिकाणी मुख्यालय प्रमुख म्हणून काम पाहिलं. त्यावेळेस कृषी अधिकारी, इतर अधिकाऱ्यांची सगळ्यांचं मार्गदर्शन मिळालं आणि त्यांना मी माझ्या शेतीचे पाडाक वसाड शेतीचा फोटो पा पाठवला. तर त्यावेळेस त्यांनी एक मार्गदर्शन केलं की ह्यामध्ये जर तुम्हाला सर्वसाधारण एक पन्नास टक्के जरी पाणी असेल तर तुम्ही एवढ्या दोन अडीच हजार एकरमध्ये सर्वसाधारण दीड हजार रुपये तुम्ही झाडं लावू शकता आणि कमी पाण्यामध्ये तुम्ही पीक आणू शकता. त्याप्रमाणे माझ्या परिवारानं सर्वांनी ग्रामस्थांचं मार्गदर्शन घेऊन, इतर बागायत बागवाल्यांचं मार्गदर्शन घेऊन मी पक्क केलं की ह्या रानामध्ये आपण आंबा लावायचा. सर्वसाधारण दीड हजार आंबा लावलेला आहे आत्ता सध्या, पैकी सर्वसाधारण बाराशे झाडांना आता फळ आलेलं आहे. त्यामध्ये आतापर्यंत दोन तोड झालेले आहेत. सर्वसाधारण एक टन माल जवळजवळ गेलेला आहे. त्याला सर्वसाधारण सव्वाशे ते दीडशे रुपये दर मिळालेला आहे. त्यामधून स एक सर्वसाधारण ते उत्पन्न मिळालेलं आहे आणि अजून एक टनभर ह्या ठिकाणी तोड होईल.
आणि अजून काही होईल म्हणजे तीन वर्षानंतर मला सर्वसाधारण अडीच लाखाचं उत्पन्न या ठिकाणी ओसाड माळामध्ये दुष्काळ भागामध्ये झालेलं आहे. आणि ह्यामधून एक मनाची करमणूक, शरीर तंदुरुस्त राहतं, मन शांती राहते आणि टाइमपास बी झालेला आहे. आणि उपजीविका चालवण्यासाठी पेन्शनमध्ये नाही चाललं तर ह्यातून बी आपल्याला एक थोडंसं मदत मिळाली, शेतीची किंमत वाढली. आणि असंच जर ह्या ग्रामीण भागातल्या लोकांनी वसाड माळ रानावर सुद्धा थोडंफार जर पाणी आपल्याकडे उपलब्ध असेल तर नक्कीच आपण फळबागाकडे वळलं पाहिजे आणि आपली उपजीविका, आपला संसार चालण्यासाठी शंभर टक्के त्याची मदत होईल. या ठिकाणी आलेले सर्व पत्रकार बांधव, माझे ग्रामस्थ, पोलीस पाटील, सरपंच, उपसरपंच यांचं मी मनपूर्वक धन्यवाद देतो त्यांना की या ठिकाणी आला आणि अनेक वेळा माझ्या ग्रामस्थाचं सरपंच, पोलीस पाटील, उपसरपंच यांचं मार्गदर्शन मिळालेलं आहे. अनेक प्रकारचे आपल्याला मदत मिळालेली आहे. तर यापुढं सर्व युवक मंडळांनी किंवा शेतकऱ्यांनी ओसाड रानामध्ये जर आपण असं काहीतरी केलं त्यामधून नक्कीच आपला फायदा होऊ शकतो. एवढंच म्हणजे अंतकरणापासून मी माझ्या युवा पिढीला सांगू इच्छितो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आमच्या खबर गावाकडची या चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि आमचे व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.